राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचा झंझावात संपूर्ण महाराष्ट्रात जोमाने सुरूच आहे. मोठ्या संख्येनं नेते कार्यकर्ते पक्षात दाखल होत आहेत. आज राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाची कार्यकर्ता बैठक नाशिक येथे राष्ट्रीय अध्यक्ष अण्णासाहेब कटारे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यावेळी आंबेडकरी चळवळीतील दिग्गज नेते भीमश्री विजयराज पगारे यांनी असंख्य कार्यकर्त्यांसमवेत राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षात जाहीर प्रवेश केला. राष्ट्रीय अध्यक्ष अण्णासाहेब कटारे यांनी विजयराज पगारे यांची राष्ट्रीय उपाध्यक्षपदी नियुक्ती करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. लवकरच राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाची मध्यवर्ती शाखा स्थापन करणार असल्याचं विजयराज पगारे यांनी निवडीप्रसंगी सांगितले. या सत्कार सोहळ्याप्रसंगी राष्ट्रीय प्रवक्ते गिरीशजी अकोलकर, युवा नेतृत्व महाराष्ट्र राज्य विपिन कटारे, नाशिक जिल्हा नेते दिलीपजी प्रधान, युवा संपर्क प्रमुख महाराष्ट्र संतोषभाऊ राजगुरू, युवा जिल्हाध्यक्ष नाशिक जितूभाऊ बागुल, महिला आघाडी मीनाताई भालेराव, येवला युवा नेते तुषार बाग, युवा नेते प्रशांत कटारे भीमयोद्धा, नाशिक रोड उपाध्यक्ष प्रतीक सोनटक्के, पंचवटी युवा अध्यक्ष हेमंत आहेर, उपनगर शुभम पवार, नाशिक रोड राजेंद्र भालेराव, गंगापूर जयराम पवार, गौतम दोंदे आदी पदाधिकारी उपस्थित होते.
राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचं काम अत्यंत वेगाने आणि जोमाने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. राज्याच्या कानाकोपऱ्यातून असंख्य नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी, महिला, युवक, युवती, उद्योजक असतील, व्यापारी असतील, सर्वच समाज घटकातील नागरिक राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षात दररोज दाखल होत आहे. आज देखील नाशिक येथे रिपब्लिकन आंबेडकरी चळवळीतील झुंजार नेते आयुष्यमान विजयराजजी पगारे यांनी आपल्या असंख्य समर्थकांसह राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाला पाठबळ देण्याचा निर्णय घेतला आहे. राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष माननीय विजयराजजी पगारे यांच्या नेतृत्वाखाली असंख्य कार्यकर्त्यांनी आज नाशिक येथे राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षामध्ये प्रवेश केला आहे. विजयराजजी पगारे यांच्या बाबतीत पगारे परिवाराने रिपब्लिकन आंबेडकरी चळवळीला पूर्वीपासूनच समर्पित केलेला आहे. पगारे परिवार हा पूर्वीपासूनच रिपब्लिकन आंबेडकरी चळवळीशी जोडलेला आहे आणि विजयराजजी पगारे यांचं साहित्य क्षेत्रात देखील काम आहे, कामगार क्षेत्रात देखील काम आहे आणि रिपब्लिकन चळवळीमध्ये देखील त्यांचं फार मोठं योगदान आहे. आज त्यांनी आपल्या असंख्य कार्यकर्त्यांसह राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाला जे समर्थन पाठबळ दिलं त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्व समाज घटकांची मोठ बांधण्याचं काम राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाने हाती घेतलेलं आहे. प्रस्थापित व्यवस्थेनं ज्या ज्या घटकांना त्यांचे हक्क आणि अधिकार नाकारले आहेत त्या सर्व समाज घटकांची एक वेगळी मोठ बांधण्याचं काम राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाने हाती घेतलं आहे. राज्यातील समस्त नेते, पदाधिकारी अतिशय परिश्रम आणि मेहनत घेऊन राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचा हा प्रभाव पुढे नेण्याचं काम करत आहे. We are Republican ही जी संकल्पना आहे ती समस्त घटकांपर्यंत, उपेक्षित वंचित घटकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आमचे नेते आणि कार्यकर्ते करीत आहे. आगामी होऊ घातलेल्या <clears throat> स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये देखील राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष आपला परफॉर्मन्स अत्यंत उत्तम प्रकारे उभा करणार आहे. राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाची ज्या ज्या विभागामध्ये ताकद आहे, शक्ती आहे, कार्यकर्त्याचा संच आहे, असे वार्ड आणि विभाग, गट गण असेल या ठिकाणी राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष आपले प्रतिनिधी उभे करणार आहे. आणि मला खात्री आहे की राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष महाराष्ट्रामध्ये आपली एक वेगळी ओळख निर्माण करील, हा या ठिकाणी मला विश्वास वाटतो. विजयराजे पगारे यांच्या पुनर्गमनामुळे राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाला बळ प्राप्त झालेले आहे. निश्चितपणे भविष्यकाळामध्ये राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष गतिमान होईल असा मला या ठिकाणी ठाम विश्वास वाटतो.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीत.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.